नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता, घटक 9 कूटप्रश्न, उपघटक 5 आकृतीतील संख्येचा शोध, व्यवसाय 5. प्रश्न 1 ते 12 साठी सूचना. खालील प्रश्नांतील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधा. मित्रांनो, प्रश्न नंबर 1 आहे. या ठिकाणी एक चौकोन दिलेला आहे आणि प्रत्येक चौकोनामध्ये एक एक संख्या दिलेली आहे आणि एका ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आडवी बेरीज करायची आहे. 3 + 2 5, 1 + 6 7, मग 4 + 5 9, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 9. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 9. प्रश्न नंबर 2. मित्रांनो, या दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर खालच्या ज्या संख्या आहे त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे वरची संख्या येणार 2 गुणिले 3, बे त्रिक 6, 4 दुणे 8, मग 5 त्रिक 15, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 15. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 15. प्रश्न नंबर 3. मित्रांनो, या ठिकाणी 3 वर्तुळ दिलेले आहे आणि वर्तुळाचे 3 भाग केलेले आहे. प्रत्येक भागामध्ये एक अंक आहे. मग आता या ठिकाणी आपण बघितलं तर मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात मोठ्या संख्येतून त्या मोठ्या संख्येपेक्षा लहान संख्या वजा करायची. म्हणजे 5तनं 3 गेले, खाली राहिले 2, 8तनं 6 गेले, खाली राहिले 2, 5तून 4 गेले, मित्रांनो उत्तर येणार 1. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1. प्रश्न नंबर 4. मित्रांनो, या चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी उभी बेरीज करायची आहे. 4 + 5 9, 3 + 3 6. मग आता प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असेल, म्हणजे आपण त्यामध्ये 6 मिळवले की उत्तर येणार 8. मित्रांनो, आपल्याला 6मध्ये 2 मिळवावे लागतील, म्हणजे उत्तर 8 येणार. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2. प्रश्न नंबर 5. मित्रांनो, या पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिसतंय, वर्तुळ आहे. वर्तुळाचे या ठिकाणी 6 भाग केलेले आहेत आणि या प्रत्येक भागामध्ये दिलेला जो अंक आहे, जी संख्या आहे मित्रांनो, त्यानुसार 7चा पाढा तयार होतो. बघा या ठिकाणी या सगळ्या 7च्या पाढ्यातील संख्या आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 28. 7 चौक 28, 7 5 35, 7 सख 42. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 28. मित्रांनो, यानंतर आहे प्रश्न नंबर 6.
आता 6मध्ये जर आपण विचार केला तर एक चौकोन दिलेला आहे, त्यामध्ये उभ्या आणि आडव्या रेषा मारल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक चौकोनामध्ये एक एक संख्या आहे. तर वरच्या आणि सगळ्यात खालच्या संख्येचा आपण गुणाकार करायचा आहे, म्हणजे 9 आणि 4, 9 चौक 36, 7 5 7 गुणिले 5, 7 5 35, मग 8 आणि 6, 6 8 48. मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 48, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 48. प्रश्न नंबर 7. मित्रांनो, सातव्या प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या काय असेल? तर या आहेत वर्गसंख्या 4 गुणिले 4, 4 चौक 16, 5 गुणिले 5, 5 5 25, मग 6 गुणिले 6, 6 6 36, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 6. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 6. यानंतर आहे प्रश्न नंबर 8. मित्रांनो, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या आहे ती आपल्याला दिलेल्या पर्यायातून शोधायची आहे. मग आता खालच्या अंकांचा गुणाकार करायचा, 5 चौक 20, 7 सख 42, मग 8ला कितीने गुणावं म्हणजे उत्तर 32 येणार. तर मित्रांनो 8 चौक 32 म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 4, 8 गुणिले 4, 8 चौक 32. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 4. प्रश्न नंबर 9. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपण शोधणार आहोत. तर 8 अधिक 3 11. बघा, आडवी बेरीज करायची आहे उजवीकडनं. 8 मध्ये 3 मिळवले झाले 11, 4 मध्ये 11 मिळवले 15. मग आता 9 मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर 19 येईल. तर मित्रांनो 9 मध्ये जर आपण 10 मिळवले तर उत्तर तर बेरीज 19 येणार, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 10. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 10. यानंतर आहे प्रश्न नंबर 10. मित्रांनो, खालच्या अंकांची बेरीज करायची आणि त्याचा वर्ग शोधायचा. बघा, 2 अधिक 1 3, मग 3चा वर्ग 9, त्यानंतर 3 अधिक 2 झाले 5, 5चा वर्ग 25, 4 मध्ये 3 मिळवले, 4 आणि 3 झाले 7, 7चा वर्ग 49, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 49. प्रश्न नंबर 11. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपण या चौकोनातील सगळ्या संख्यांचं जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल या सगळ्या 5च्या पाड्यातील संख्या आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी उजव्या बाजूकडून खालच्या दिशेने जर आपण सुरुवात केली तर या ठिकाणी 5चा पाढा तयार होतो. बघा, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 7 30, 5 7 35, 5 48, 5 9 45, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या असेल 45. 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 45. यानंतर आहे प्रश्न नंबर 12. या ठिकाणी वर्तुळात आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, वरच्या दोन अंकांचा गुणाकार करायचा म्हणजे खालची संख्या मिळेल. 3 गुणिले 2, 3 दुणे 6, 1 गुणिले 4, 1 चौक 4 किंवा 4 1 4. त्यानंतर 5 गुणिले 2, 5 दुणे 10, म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 10. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी उपघटक 5 आकृतीतील संख्येचा शोध हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही मला व्हिडिओसाठी चांगला रिस्पॉन्स देत आहात, तुम्ही चांगल्या प्रकारे व्हिडिओ बघता, पण व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.